नमोकार मंत्राच्या जयघोषात बाहुबली येथे विश्वशांती विधानास उत्साहात प्रारंभ. श्री अतिशय क्षेत्र बाहुबली येथे पीतवर्णी भगवान बाहुबली महामूर्तीचे अमृत महोत्सवी वर्ष, भगवान बाहुबली बृहन्मूर्ती व श्री बाहुबली विद्यापीठ यांची 61वी वर्षपूर्ती या निमित्तानं बाहुबली तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी विश्वशांती विधानास आजपासून प्रारंभ झाला. सुरुवातीला बाहुबली मुख्य मंदिर प्रवेशद्वारावरील ध्वजारोहण सोहळा फडे कुटुंबीय पंढरपूर यांच्या हस्ते संपन्न झाला. यानंतर रथोत्सव उत्साहात संपन्न झाला. 2 दिवसीय विश्वशांती विधानाचं आयोजन 24 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आलं. दरम्यान आज शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी पीतवर्णी भगवान बाहुबली महामस्तकाभिषेक सूरज चौगुले यांच्या हस्ते, मुख्य मंदिर प्रवेशद्वार ध्वजारोहण जंबूकुमार फडे, अजित फडे, डॉक्टर शीतल फडे, अमोल फडे, डॉक्टर विशाल फडे पंढरपूर, तसेच मंडप उद्घाटन राजेंद्र फडे, विश्वजित फडे, इंद्रजित फडे, सत्यजित फडे व समस्त फडे परिवार पंढरपूर यांच्या हस्ते झाला. मंडपामधील समवशरणमध्ये भगवान आदिनाथ मूर्ती प्रतिष्ठापना इंद्र इंद्राणी सौश्री सूरज चौगुले, सौश्री सुहास पाटील यांच्या हस्ते झालं. या विधानाकरिता आचार्य श्री चंद्रप्रभा सागरजी महाराज व ससंघ यांचं मंगल सानिध्य व नांदणीचे परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी व कोल्हापूरचे परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामीजी यांची मंगल उपस्थिती लाभत आहे. विधानासाठी इंद्र इंद्राणी होण्याचा मान सौश्री सूरज चौगुले कोल्हापूर हेरले व सौश्री सुहास पाटील बोलवाड यांना मिळालाय. याप्रसंगी विश्वस्त समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, महामंत्री आदी पदाधिकाऱ्यांसह सर्व शाखांचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, श्रावक, श्राविका, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.